हॅलो मैत्रिणींनो, स्वागत आहे तुमचं Sudha ताई ह्या यूट्यूब चॅनलमध्ये. तर आपण आज लहान बाळाची टोपी कशी शिवायची हे बघणार आहोत. पाठीमागच्या वेळेस पण आपण लहान बाळाची ससा टोपी कशी शिवायची हे बघितलं होतं. आज आपण थोड्या वेगळ्या पद्धतीची टोपी कशी शिवायची हे बघणार आहोत. चला तर आपण वेळ न घालवता व्हिडिओला सुरुवात करूया. तर ह्या ठिकाणी मी चौकोनी कपडा घेतला आहे. हा आहे लांबी रुंदीला 12 इंच, दोन्हीकडे पण 12-12 इंच. ह्या कपड्याची मी घडी घालून घेणार आहे. 4 पदरी घडी करायची. हे 4 पदर व्यवस्थित करून घ्यायचे, चारी कोन व्यवस्थित आले पाहिजेत अशा प्रकारे. या ठिकाणी आपण बंद बाजू जी आहे त्या साईडने किती किती इंच येणार आहे ते घ्यायचं आहे. त्या ठिकाणी आलेलं आहे 6 इंच. त्या ठिकाणी आपण चॉकने खूण करून घेऊया आणि तीच खूण पुढे मध्यभागी पण करून घ्यायची. 3 ठिकाणी खूण करून घेऊया. अशा प्रकारे 6-6 इंचावर खूण करून घ्यायचे आणि त्या प्रकारे गोल कट करून घ्यायचं. चारी पदरे व्यवस्थित झाले पाहिजेत. अशा प्रकारे गोल कट मारून घ्यायचा. हे 4 पदर ह्याला आपण सवासा करून घेतलं. आता ह्या ठिकाणी आपण अस्तर जोडून घेऊया. याला अस्तर मी चौकोनीच घेतले, त्याच्यावरती कपडा ठेवून आपल्याला अस्तर जोडून घ्यायचंय. चला तर आपण आता अस्तर जोडून घेऊया. अशा प्रकारे आपण अस्तर जोडून घेतलं. आता राहिलेलं जे अस्तर आहे ते आपण अशा प्रकारे कट करून घ्यायचं. हे बघा, मी असं कट करून घेत आहे. अशा प्रकारे एक्स्ट्रा अस्तर जे आहे ते आपण कट करून घेतले. हे आता असं मध्यभागी धरून त्याचा एक पडदा दुसऱ्या पडद्यावर टाकून आपण त्याला मध्यभागी थोडासा कट लावून घेऊया. हे आपण कट लावून घेतलाय.
आता त्या कटपासून 2 इंच वरी आणि 2 इंच खाली असं 4 इंच आपण दोन ठिकाणी खुणा करून घ्यायच्या. 2 इंच खाली आणि 2 इंच वरी. आणि त्या खुणापासून आणि ह्या खुणापर्यंत आपल्याला प्लेटा मारून घ्यायच्या. तर आपण आता प्लेटा मारून घेऊया. आतला भाग आहे तो तसा ठेवायचा. अशा प्रकारे आपण प्लेटा मारून घेऊया. हे असं वरच्या हाताने आदर करून खालच्या हाताने खाली कपडा घालून असं व्यवस्थित एक एक प्लेटा टाकून घ्यायच्या. असं मोठ्या मोठ्या प्लेटा टाकून घ्यायच्या म्हणजे बाळाला डोक्यावर घातलेलं व्यवस्थित दिसेल. प्लेटा टाकत असताना थोडे वेळ लागतोच, लागला तरी काही हरकत नाही. जेवढे जास्त आपण प्लेटा टाकू तेवढे टोपी छान दिसते बाळाला. ते जे आपण 4 इंचाचा खून केली होती त्या खुणापर्यंतच आपल्याला फक्त प्लेटा टाकून घ्यायच्यात. हे अशा प्रकारे आपण इथं प्लेटा टाकल्यात. हे बघा आपले टोपी प्लेटा टाकून तयार आहे. हे बघा अशा प्रकारे हे मधला भाग आहे आपला 4 इंचाचा. ह्या 4 इंचाच्या कपड्याचा आपल्याला नंतर काय करायचे हे आपल्याला थोड्या वेळानं कळेलच. हे आपलं प्लेटा टाकून तयार झाले, 6 इंच तयार झाले. अशा प्रकारे आपले प्लेटा टाकून तयार आहे. आता आपल्याला बाळाच्या डोक्यावरची पट्टी तयार करून घ्यायची आहे. इथं मी हा कपडा घेतलाय, तो आहे 2.5 इंच. अशा प्रकारे खालचा कपडा सव्वासा ठेवायचा आणि वरचा कपडा पण सव्वासा ठेवून आपल्याला बाळाच्या डोक्यावरची जी पट्टी आहे ती तयार करून घ्यायची आहे. अशा प्रकारे आपण खाली कपडा ठेवून हे शिवून घेऊया. अशा प्रकारे एक टंचरभर कपडा धरून आपल्याला टीप मारून घ्यायची. अशा प्रकारे आपली टीप मारून तयार आहे. आता आपण याला सव्वासा करून असं म्हणजे पलटून ह्याला आपण आपल्याला जेवढी पाहिजे, जेवढ्या मापाची पाहिजे तेवढ्या मापाची आपण पट्टी तयार करून घेऊया बाळाच्या डोक्यावरची. हे बघा अशा प्रकारे टीप मारून घेऊया.
अशा प्रकारे व्यवस्थित कपडा धरून आणि एकदम जास्त जास्त मोठी पण नाही आणि जास्त लहान पण नाही, अशी मीडियम प्रकारची डोक्यावरच्या टोपीच्या भागाला आपण बनवून घेऊया. ह्या ठिकाणी आपली डोक्यावरची पट्टी करून तयार आहे. आता आपल्याला हे जे कपडा आपण ठेवला होता अगोदर, ह्या ठिकाणी मी कपडा घेतला. ही कपडा मी ते टोपीचे बंद आणि मागचा पुढचा भाग शिवून घेणार आहे. ते आपण अगोदर ठेवलेला 4 इंचाचा. ह्या ठिकाणी मी ही पट्टी घेतली 2 इंचाची. तुम्हाला जास्त घ्यायचं असेल तुम्ही जास्त घ्या. बंद किती जाड करायचे ते तुमच्यावर डिपेंड आहे. तुम्ही जास्त कपडा घेतला तर जास्त मोठे बंद होतात. अशा प्रकारे आपल्याला बंद बांधण्यासाठी थोडा कपडा पलीकडे ठेवून थोडा आतमधून शिवून घ्यायचे. जेवढा कपडा आपण पलीकडच्या साईडला ठेवून घेतलाय 10 इंच, तेवढाच आपण या अलीकडच्या साईडला आपण ठेवून घेऊया. तो कपडा आपल्याला बंदासाठी लागणार आहे. चला तर आपण आता बंद तयार करून घेऊया. तुम्हाला किती मोठे बंद करायचे तेवढं तुम्ही जास्त कपडा धरून बंद करू शकता, लहान मोठे. हे असं आपल्याला बंद करून घ्यायचे.
टोपीला लहान आणि नाजूकच बंद छान दिसतात, जास्त मोठे पण छान दिसत नाहीत. माझ्याकडे मॅचिंग कपड्याला मॅचिंग अस्तर नव्हतं, त्यामुळे मी ह्या कलरचा अस्तर घेतले, ते पण छान दिसत आहे. तुमच्याकडे जर मॅचिंगला मॅचिंगच असेल तर तुम्ही घेऊ शकता, ते पण आणखी छान दिसेल. अशा प्रकारे आपल्याला बंद व्यवस्थित शिवून घ्यायचे. हे बघा, अशा प्रकारे मी थोडेसे टीप मारून घेत आहे, बंद उघडू नयेत म्हणून. बघा, अशा प्रकारे आपली टोपी शिवून तयार आहे, बंद पण झालेत. आणि मी ही टोपी 5 महिन्याच्या बाळासाठी शिवत आहे. बघा, अशा प्रकारे मी तुम्हाला ही टोपी माझ्या बाळाला घालून पण दाखवते. तर आपली टोपी शिवून तयार आहे. ही माझी टोपी तुम्हाला कशी वाटली हे मला कमेंटमध्ये नक्की कळवा. आणि माझा व्हिडिओ पूर्णपणे बघितल्यामुळे तुमचा धन्यवाद. आम्ही थोडा वेळ माझं बाळ झोपलं होतं, त्यामुळे आम्ही अगोदर मिशनीला टोपी घालून बघितली कशी दिसते ती. नंतर माझं बाळ उठल्यावर मी माझ्या बाळाला पण घालून दाखवणार आहे. हे बघा, आम्ही अशा प्रकारे मिशनीला टोपी घातली अगोदर. अशा ठिकाणी आम्ही मिशनीला टोपी घालून थोडीशी शूटिंग करून घेतलोय, कारण माझं बाळ झोपलं होतं. बाळ उठूपर्यंत म्हणलं असं तरी करून घ्यावं. हे बघा कसं दिसतंय, बाळाला घातल्यावर आणखीन छान दिसेल. हे बघा, माझं बाळ उठलंय, ते आता झोपेतून उठल्यामुळे त्याचं मूड काय बरोबर नाही. चला तर आपण आता ही टोपी बाळाला घालून दाखवते मी. हे बघा, बाळाला माझ्या कशी दिसते टोपी. बाळ हसत नाही कारण ते आता तर झोपेतून उठले. हे बघा, टोपी घालताना ते रडत पण आहे. मी त्याला शांत करत करत टोपी घालत आहे. बघा कसं रडतंय आमचं बाळ. बघा कशी वाटते तुम्हाला आमच्या बाळाला टोपी. टोपी कशी वाटते माझ्या बाळाला हे मला कमेंटमध्ये नक्की सांगा तुम्ही. बाळ हसत नव्हतं, माझ्या बाळाला मी कसं हसू हे आम्ही प्रयत्न करत होतो. आमचे भैया साईडला थांबून बाळाला हसवत होते. ते बघा कसं हसते बाळ.